आघाडीच्या समीकरणानुसार Pune हा मतदारसंघ काँग्रेसकडे जाण्याची शक्यता आहे. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या या Pune मतदारसंघातून काँग्रेसला आता एकही विजयी उमेदवार दिसत नाहीये. खरं तर येणाऱ्या लोकसभेसाठी काँग्रेसचे वीस उमेदवार इच्छुक आहेत अशा बातम्या आहेत. मात्र एकाही उमेदवाराच्या विजयाची खात्री नसल्यानं काँग्रेसला नुकताच मनसेला जय महाराष्ट्र केलेल्या वसंत मोरे यांच्या रूपानं काँग्रेसला Pune मतदारसंघासाठी उमेदवार आयात करावा लागतोय. तर दुसरीकडे भाजपनं Murlidhar Mohol यांना उमेदवारी देऊन प्रचाराला सुरुवात देखील केली आहे. एकूणच ही सगळी परिस्थिती बघता Pune मतदारसंघात काँग्रेसचं नेमकं काय भवितव्य आहे ते तपासण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. लोकसभेचे पडघम वाजले आणि महाराष्ट्रातल्या काही मतदारसंघाची चर्चा सुरू झाली. बहुप्रतीक्षित लोकसभा उमेदवाराची दुसरी यादी आली. या यादीत पुण्याचे माजी महापौर Murlidhar Mohol यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली. मात्र देशातल्या सगळ्यात मोठा पक्ष असलेल्या काँग्रेसला स्वतःच्याच बालेकिल्ल्यात काँग्रेसचा एकही विजयी उमेदवार सापडत नसल्यानं उमेदवार आयात करावा लागतोय. Congress पक्षाचे नियमित उमेदवार मोहन जोशी यांच्यासह वीस नेते इच्छुक असल्याचं बोललं जातंय. पण या वीस नेत्यांपैकीही प्रत्येक जण नुसताच उमेदवारीसाठी इच्छुक आहे, निवडून येण्याची कोणालाच खात्री नाही. त्यामुळे Congress महाविकास आघाडी यांच्यावर पुण्यात वसंत मोरे यांच्या रूपानं उमेदवार आयात करण्याची वेळ येऊन ठेपण्याची शक्यता आहे असं राजकीय विश्लेषक सांगतायत. खरं तर Pune मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. काँग्रेसच्या दिग्गज खासदारांची परंपरा Pune मतदारसंघाला आहे. Pune Loksabha मतदारसंघातून काकासाहेब गाडगीळ यांच्यापासून ते विठ्ठलराव गाडगीळ, सुरेश कलमाडी यांच्यासारख्या दिग्गज खासदारांना काँग्रेसच्या तिकिटावरून ही लोक संसदेत गेली आहेत. आता मात्र याच Congress पक्षावर दुसऱ्या पक्षातून उमेदवार आयात करण्याची वेळ आली आहे. Pune Loksabha मतदारसंघ हा पहिल्यापासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. तिथं अपवादात्मक परिस्थितीत संयुक्त महाराष्ट्र समिती, जनता पक्ष, भाजप यांचे खासदार जरूर झालेत, पण काँग्रेसच्या बालेकिल्ल्यावरची पक्षाची पकड निदान दोन हजार चौदा पर्यंत तरी ढिल्ली पडली नव्हती. काँग्रेसचा कुठलाही उमेदवार Pune Loksabha मतदारसंघात तीन लाखांपेक्षा जास्त मतं सहज घेऊन निवडून यायचा. पण दोन हजार चौदा नंतर Pune Loksabha मतदारसंघातली मतदानाची समीकरणं एवढी बदलली की काँग्रेसचा उमेदवार तीन लाख मतांच्या रेंजमध्येच राहिला.
पण भाजपचा उमेदवार सहा लाख मतांच्या रेंजमध्ये पोहोचला. दोन हजार चौदा मध्ये अनिल शिरोळे आणि दोन हजार एकोणीस मध्ये गिरीश बापट हे भाजपचे दोन खासदार अनुक्रमे विश्वजित कदम आणि मोहन जोशी या दोन Congress उमेदवारांपेक्षा तीन लाख मते जास्त घेऊन निवडून आलेत. आणि इथंच खऱ्या अर्थानं काँग्रेसचा बालेकिल्ला ढासळला. Congress संघटनात्मक पातळीवर पूर्ण विस्कळीत झाली. कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत रवींद्र धंगेकरांचा विजय अपवाद ठरावा इतकी Congress आता Pune Loksabha मतदारसंघात विस्कळीत दिसतीये. काँग्रेसकडे संपूर्ण पुण्याचं नेतृत्वच उपलब्ध नाही. सुरेश कलमाडी हे Pune काँग्रेसचे शेवटचे शहरव्यापी नेते. त्यानंतर काँग्रेसचे शहराध्यक्ष बरेच झाले, पण शहरव्यापी नेते उरले नाहीत. शरद पवारांची राष्ट्रवादी Congress अखंड असताना महानगरपालिकेवर काही काळ राष्ट्रवादीचा कब्जा जरूर राहिला, पण पुण्याचा महापौर दोन तीन वेळा करणं वगळता राष्ट्रवादीला देखील पुण्यावर पकड मिळवता आली नाही. ती पकड आता दोन हजार चौदा नंतर भाजपनं पूर्णपणे मिळवली आहे. भाजपनं दोन हजार सतराची महापालिका निवडणूक जिंकलीच, पण महापालिकेत शंभर आकडा देखील गाठला. Pune Loksabha मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघावर आपलं वर्चस्व निर्माण केलं. त्यासाठी इतर सगळ्या पक्षातून विशेषतः Congress आणि राष्ट्रवादी म्हणून नेते आणि कार्यकर्ते भाजपमध्ये खेचून घेतले. भाजपने संघटनात्मक पातळीवर पुण्याची पकड अधिक अधिक मजबूत केली. त्याचाच परिणाम म्हणून भाजपच्या महाराष्ट्रातल्या पहिल्या यादीत Pune Loksabha मतदारसंघातून Murlidhar Mohol यांचं नाव समोर आलं. आता Congress पुढे आपल्या वीस इच्छुकांमधून उमेदवाराची निवड करणं एवढाच पर्याय नाही, तर थेट उमेदवारच आयात करावा लागण्याची वेळ आली आहे. मनसेतून बाहेर पडलेले वसंत मोरे Pune Loksabha निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यासाठी त्यांनी आधी शरद पवारांची भेट घेतली, नंतर मोहन जोशी यांना ते भेटून गेले आणि वसंत मोरे यांनी संजय राऊत यांची देखील भेट घेतली, अशा बातम्या माध्यमातून आल्या आहेत. एकूणच पवार आणि संजय राऊत यांच्यातून पुण्यावर वसंत मोरे यांना काँग्रेसच्या चिन्हावरून उमेदवारी देण्याची शक्यता आहे. एकूण ही सगळी राजकीय परिस्थिती बघता पवार आणि संजय राऊत यांच्या संयुक्तिक निर्णयातून पुण्यावर वसंत मोरे यांना काँग्रेसच्या चिन्हावरून उमेदवारी देण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जातीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.